आर डी बातमी.
प्रश्न मला मांडायची गरज नाही, नगरकरांना सगळे प्रश्न दिसतातच आहेत की नगरचे आज काय प्रश्न आहेत. कारण मी पण स्वतः एक नगरकर आहे, मी पण ते सगळं अं, सहन करते जे आज काही चाललेलं आहे नगरमध्ये. रस्ते सगळे खांदलेले आहेत, धुळीचा त्रास आहे, रोजगार नाहीये, ते मुक्त शहर. मी किती इंटरव्ह्यू मध्ये बोललं की काय दहशत नाही नगरमध्ये, पण हे नगरकरांना माहिती आहे की नगरमध्ये काय दहशत आहे.
आपण पाहतोय की गेले अनेक दिवस मोठा संभ्रम होता की अ, महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार आणि आज तो संभ्रम फायनली दूर झालेला आहे आणि महाविकास आघाडीची उमेदवारी अभिषेक कळमकर यांना मिळालेली आहे. आपण पाहतोय की अ, सध्या मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे अ, नगर शहरामध्ये विविध ठिकाणी अ, फटाके फोडून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. पण आता सध्या आपण आहोत अभिषेक कळमकर यांच्या घरामध्ये आणि अ, स्वतः अभिषेक कळमकर यांच्या अ, पत्नी आपल्यासोबत आहेत, Prachi Abhishek Kalamkar. अ, कसं पाहता अ, अभिषेक दादांना आज उमेदवारी मिळालेली आहे आणि अ, एकंदरीत आता निवडणुकीला सामोरं जायचंय?
नमस्कार. अ, निवडणुकीला सामोरे जाणं अं, हे एक मोठं आव्हान आहे आणि ते आव्हान आम्ही पूर्ण करू ही आम्हाला खात्री आहे. आणि समोर जाताना प्रश्न मला मांडायची गरज नाही, नगरकरांना सगळे प्रश्न दिसतातच आहेत की नगरचे आज काय प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना आम्ही शंभर टक्के अ, सामोरे जाणार आणि ते प्रश्न आम्ही सोडवणार. जे काही प्रश्न चाललेले आहेत नगरमध्ये, नगरकरांना नगरकरांचे मुद्दे काय आहेत ते सांगायची गरज नाहीये, कारण मी पण स्वतः एक नगरकर आहे, मी पण ते सगळं अ, सहन करते जे आज काही चाललेलं आहे नगरमध्ये. एक सामान्य नागरिक म्हणून मी पण त्या गोष्टींना तोंड देतीच आहे आणि एक सामान्य नागरिकच ह्या गोष्टी अ, समजू शकतो की आज काय त्रास होतोय नगरकरांना.
निश्चितच अ, आपण अ, गे- म्हणजे जसं सांगितलं की अनेक प्रश्न आहेत नगर शहरामध्ये. अ, तुम्ही अ, जसं की अभिषेक दादा जरी आज उमेदवार असले तरी संपूर्ण निवडणुकीची जबाबदारी तुम्ही देखील घेतलेली आहे. अ, जनसंवाद यात्रा झाली किंवा तुम्ही अनेक लोकांना आता भेटत आहात, तर काय प्रतिसाद मिळतो लोकांकडून?
हम्म हम्म.
लोक काय म्हणतात, कसं कसं वाटतं लोकांना भेटून किंवा लोकांचा अ, प्रतिसाद काय आहे?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद होता. लोक म्हणत होते की तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि लोकांनी बरेचसे प्रश्न पण तिथे मांडले की आम्हाला काय त्रास होतोय आज, आमचा जो अं, रस्ते सगळे खांदलेले आहेत, धुळीचा त्रास आहे, रोजगार नाहीये, बदल घडवा, कोणीतरी आम्हाला सुशिक्षित उमेदवार द्या. ह्यासाठी अं, म्हणजे हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही आज निवडणुकीत उतरतोय.
अ, निश्चितच आपण पाहतोय की अ, अ, अभिषेक कळमकर जे आहेत यांच्याकडे एक सुसंस्कृत व्हाईट कॉलर नेता म्हणून पाहिलं जात आहे. कोणत्याही प्रकारचे अ, गुन्हे नसलेला अ, किंवा एक सभ्य नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. याचा निश्चितच कुठेतरी अ, फायदा होईलच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अ, ज्यावेळेस तुम्ही महिलांना भेटता किंवा महिलांचे काय प्रमुख प्रश्न आहेत किंवा महिलांसाठी अ, समजा अ, उद्या जर अ, अभिषेक दादा आमदार झालेच तर महिलांचे कोणते प्रश्न आहेत अ, जे सॉल्व्ह झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक तर जो सगळ्यांचा एक कॉमन मुद्दा आहे रोजगार, जो सगळ्यांचाच आहे, जो महिलांनाही नाहीये, तर तो एक रोजगाराचा मुद्दा तर आपण सॉल्व्ह करूच. त्याच्यानंतर महिला सुरक्षितता, जे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, आपले मुख्यमंत्री उद्धव साहेब त्यांनी प्रत्येक शाळेजवळ एक होमगार्ड असावा अशी त्यांनी तरतूद केली होती महाविकास आघाडीचं सरकार असताना, पण ती तरतूद कुठेतरी पूर्ण झालेली नाहीये. आणि आज जर ती तरतूद पूर्ण झाली असती तर महिला अजून सुरक्षित असती. तर आपण ही तरतूद नंतर पूर्ण करायचा पुरेपूर प्रयत्न करू. चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य कसं मिळेल ह्याचंही आपण पुढे पाठपुरावे करू.
अ, निश्चितच अ, कालचा जर विचार केला, संगमनेरमध्ये अ, महायुतीची सभा होती आणि त्या सभेमध्ये महिलांविषयी अपशब्द वापरण्यात आले, महिलांचा अपमान केला गेला आणि तो संपूर्ण गोंधळ आज संपूर्ण संग- संगमनेर शहरामध्ये सुरू होता.
हम्म.
अशा प्रकारच्या घटनेकडे तुम्ही काय कसं पाहता?
एक महिला म्हणून तर मी या गोष्टीचा निषेध करते आणि कुठल्याही महिलेशी बोलताना तुम्ही तितकं रिस्पेक्टनीच बोललं पाहिजे आणि जर कोणी एज्युकेटेड पर्सन असेल तर त्याने तर डबल रिस्पेक्ट वापरला पाहिजे, हे माझं मत आहे.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, Prachi Abhishek Kalamkar हे आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण विविध अ, मुद्द्यांवरती अ, चर्चा करतोय. एक नगरकर म्हणून काय वाटतं, एक नगरकर म्हणून तुमचं विजन काय की शहर कसं असायला हवं?
एक
किंवा मग आपण असं म्हणतो ना की शाळेत आपल्याला अ, सांगितलं जातं की निबंध लिहा अ, किंवा मग माझ्या कल्पनेतलं शहर किंवा माझं शहर असं असावं, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म हम्म त्याच्याबद्दल मी हे म्हणेन की एक तर म्हणतो ना आपण खड्डेमुक्त शहर, सुशिक्षित सुसंस्कृत शहर, रो मोठमोठ्या कंपनी रोजगारांनी भरलेलं शहर, त्याच्यानंतर चांगले प्रतिनिधी, नाट ज्या आपल्या नाट्यगृह असतील, धार्मिक स्थळ असतील ते सगळे छान सुधारलेले, हॉस्पिटल जी सुविधा आहे ती चांगल्या प्रकारे विकसित झालेली, आणि जे एक आपण म्हणतो दहशतमुक्त नगर, आपण म्हणजे आता पाहतच असताना की काय सगळ्यांनाच कल्पना आहे त्याची की नगरमध्ये कशी दहशत काय आहे. कुणी किती इंटरव्ह्यू मध्ये बोललं की काय दहशत नाही नगरमध्ये, पण हे नगरकरांना माहिती आहे की नगरमध्ये काय दहशत आहे कुणाची. तर एक दहशतमुक्त नगर, सोप्या शब्दात म्हणायचं गेलं तर आपल्याला इथे लोकशाही वाचवायची आहे, हुकुमशाही कुणाची चालून द्यायची नाहीये. आणि नगरकरच हे नगर विकसित करू शकतात.
निश्चितच आपण पाहतोय की नगरकरच हा शहर विकसित करू शकतात किंवा या नगर शहराची प्रतिमा बदलू शकतात, असं संदेश या ठिकाणी त्या देत आहेत. अगदी शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. एकंदरीत नगरकर म्हणून नगरकरांना अभिषेक कळमकर यांच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
मी एवढंच म्हणेन की एक नगरकर म्हणून माझी एवढीच अपेक्षा आहे की एक जर आपण सुशिक्षित उमेदवार निवडला तर आपल्या मुलंही गुंडगिरीकडे वळणार नाहीत. नगरमधली जी गुंडगिरी चालली तीही थांबेल. मुलींना जिथं गुंडगिरी थांबते तिथं मुली पण सुरक्षित राहतात. त्यानंतर मुलांना रोजगारही उपलब्ध होईल. नगरमध्ये एक मोठं परिवर्तन घडू शकतंय आणि जे नगरमध्ये चाललं आहे त्याचा विचार करूनच पवार साहेबांनी हा चेहरा, नवीन चेहरा नगरच्या जनतेसाठी आणलेला आहे. म्हणून नगरकरांनी पण त्या मी एवढंच नगरकरांनी पण अभिषेक कळमकर यांना साथ द्यावी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की नगरकरांना एक मोठी साथ या ठिकाणी प्राचीतांनी घातलेली आहे. एक सुशिक्षित चेहरा, एक सुशिक्षित उमेदवार आणि पवार साहेबांचं जे विजन आहे नगर शहरात उमेदवार द्यायचं ते देखील त्यांनी क्लिअर केलं की एक नवीन चेहरा कुठेतरी नगर शहरातली दहशत संपवेल असं प्राचीताई या ठिकाणी म्हणतायत. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकंदरीत नगरबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आर डी बातमी.